तर मित्रांनो, हा शेवटचा पाडा होता. दोन सुपाऱ्यांवरती छोटी छोटी दोन शिमटं राहिलेली, एक चार चार सुपाऱ्यांची, तर ती आत्ता पाडून आणली आहेत. हा शेवटचा पाडा म्हणजे याच्या आधी सुपाऱ्या पाडून झालेल्या आहेत, वाळवून झालेल्या आहेत. या अगदीच बारीक सारीक राहिल्या होत्या मागे, त्या आत्ता पाडून आणलेल्या आहेत. स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. आणि <clears throat> आज सुपाऱ्या तुम्ही बघितल्यात त्याप्रमाणे पाडून आणलेल्या आहेत. आणि आज एका लग्नाला पण जायचं आहे, लग्न पण अटेंड करायचं आहे. कोकणातलं लग्न तुम्हाला काय असतं कसं असतं थोडंसं दाखवेन. आणि ॲक्च्युली माझ्या क्लासमेटचंच लग्न आहे, शाळेमध्ये आम्ही एकत्र होतो आणि त्यामुळे आता ते लग्न अटेंड करावं तर लागणार आहे कन्फर्म. आणि गावातली लग्न असतात त्यामुळे सगळे सांगितलं असं आपले काका मामा दादा. आणि ही माझी क्लासमेट होती, ती तर मला राखी बांधायची शाळेत असताना, सो त्यामुळे ती माझी मानलेली बहीणच आहे जवळजवळ, त्यामुळे तिच्या लग्नाला तर कन्फर्म जायचं आहे.
विघ्नेश्वरम ओदरं ग्रामे जनसंस्थितो गणपती पुर्या द्वयोर्मंगलं शुभमंगल सावधान.
सो मंडळी, ऑलमोस्ट दुपारी 1-1:30 वाजता वगैरे किंवा 1:45 वाजता वगैरे लग्नावरून मी परत आलो. लग्न छान झालं आणि मॅरिड कपलला विश वगैरे केलं. त्याच्यानंतर थोडंसं तिकडे माणसं वगैरे होती त्यामुळे व्लॉग जास्ती नाही केला, आणि कारण सगळ्यांशी बडबड करायला लागते गावातलीच सगळी माणसं असल्यामुळे, मग तिकडे गप्पा वगैरे मारत बसलेलो. पण आता घरी आल्यानंतर थोडा वेळ झोप काढली आणि आता मी तुम्हाला कोकमाची प्रोसेस दाखवतोय, जी आपण कोकमा मागच्या व्लॉगमध्ये ज्यांनी बघितलं असेल वाळत टाकलेली होती, त्याची पुढची प्रोसेस काय असते, आता ती वाळली आहेत कारण बऱ्यापैकी, तर ती दाखवण्यासाठी मी आता तिकडे चाललो आहे. आणि हो, ज्यांनी माझा मागचा व्लॉग नाही बघितला त्यांना कोकमाची प्रोसेस काय होती हे माहीत नाही आहे किंवा कोकमाचं काय काम मी केलं होतं ते माहीत नाही आहे, त्यांनी तो व्लॉग जाऊन नक्की बघा, तुम्हाला आवडेल आणि नवीन तुम्हाला काहीतरी गोष्ट कळेलही की कोकमाची प्रोसेस वगैरे कशी करायची असते. मित्रांनो, ही जी तुम्ही बघता ही आहेत आमसुलं, अशा पद्धतीने सुकलेली आहेत. या टपामध्ये पण तुम्ही बघू शकता.
एकदम उन्हामध्ये तपामध्ये टाकल्यानंतर आवाजावरून पण कळतंय किती छान सुकलेली आहे. आणि ही आहे, याला म्हणतो आपण ओसरी. ही सुद्धा ऑलमोस्ट बऱ्यापैकी सुकलेली, अजून बरीच ओली आहे तरी काय काय मऊ आहे, तर ही आपण अशीच ठेवणार आहोत. हिला अजून एक 2-4 उन्हं द्यायचे आहेत, म्हणजे 2-3 दिवस उन्हामध्ये सुकवायचे. पण ह्याची प्रोसेस वेगळी आहे. आता ही जी सुकलेली आहेत, या सुकलेल्या आमसुलांना आपण पुन्हा एकदा ते जे आपल्या बियांमधून कोकमाचं पाणी येतं त्या पाण्यात परत एकदा बुडवून त्याच्यात तो आंबटपणा म्हणजे मिक्स होईल आणि मग पुन्हा अशा पद्धतीने सुकवायचे. यार आज ना एक म्हणजे इतकं असं डोकं माझं वैतागतं ना कधी कधी, च्या आईला असं मला कंटाळा येतो मग, कारण इंटरनेट नाही आहे. इंटरनेट नाही आहे म्हणजे वायफाय गेलं आणि मला व्लॉग अपलोड करायचा आहे. ह्याच्या आधीचा, आत्ता जो मी शूट करतो ह्याच्या आधीचा व्लॉग, म्हणजे तो आज रात्री 9 वाजता खरा येणार होता, पण आता इंटरनेट नसल्यामुळे अनसर्टन्टी झालेली आहे तो येईल की नाही ह्याच्यात. असो बघू, आलं इंटरनेट तर अपलोड करणार मी, रात्री 11 वाजेपर्यंत झाला तरी चालेल. सो मूड खराब असतानाच मी थोडासा एक्सरसाइज करायला सुरुवात केली आणि मीन वाईल इंटरनेट पण आलं, त्यामुळे तुम्हाला मध्ये मध्ये दिसेल की मी लॅपटॉपवरती काहीतरी काम करतोय. सो ते मी ब्लॉग अपलोड करत होतो आणि पुशअप्स मारल्या मी 60 वगैरे, आणि त्याच्यानंतर ब्रिज नावाची एक एक्सरसाइज असते ती पण केली. So I felt good. तो भाई लोग ये था कुछ आज का दिन. प्लीज़ सब्सक्राइब. आज के लिए इतना ही, मिलते हैं कल के वीडियो में, तब तक के लिए बाय बाय.